आज देगलूरला अत्यंत चांगला एक कार्यक्रम संपन्न होत आहे. चांगला कार्यक्रम या अर्थाने संपन्न होत आहे की पक्षाचा प्रवेश सोहळा आहे आणि पक्षाचा जो प्रवेश सोहळा आहे त्या सोहळ्याचा उत्साहही आहे. स्टेजवर आलेले जे सर्व सारख्या पाटील मंडळीचे कडक सारखे कडक नाही आहेत, त्यांचे चेहरे जे आहेत त्याच्यावर काही मोठे मोठे गॉगल नाही आहेत, त्यांच्या हातात एखाद दुसरी अंगठी आहे, पण जास्त काही सोनं नाही त्यांच्या अंगावर नाही आहे. याचा अर्थ काय, तर सर्वसमावेशक लोकनेता म्हणून या ठिकाणी माझे आप्त, माझे प्रिय मार्गदर्शक वसंतरावजींचा जसा लोकनेता उल्लेख आहे, जसा अण्णांचा लोकनेता उल्लेख आहे, तसाच लोकनेता म्हणून यांचा उल्लेख आहे. कारण यांच्या प्रवेशाच्या वेळेस पहिल्या खुर्चीवरचा माणूस पासून तर शेवटच्या खुर्चीपर्यंतचा माणूस हा टाळ्या वाजवत होता. जेव्हा जेव्हा त्यांचा नाम उल्लेख होत होता तेव्हा आपल्या चेहऱ्यावर हास्य होतं. याचा अर्थ काय, तर हे माणसं भाडोत्री नाही, हे माणसं बळजबरी आणलेले नाही, तर ही माणसं बहुजन हिता आणि बहुजन सुखाच्या अर्थानं आज या ठिकाणी आलेले आहेत. देगलूरमध्ये आज खऱ्या अर्थानं दिवाळी संपन्न होत आहे असं म्हटल्यास अतिशयोक्ती होणार नाही. शेवटी हा पक्ष सोहळा, पक्षप्रवेश म्हणजे काय? आपल्याला मोटरसायकल जर चालवायची आहे तर मोटरसायकल मध्ये पेट्रोल नसलं तर किती किक मारलं तर गाडी चालू होते का? होत नाही. लाईट लागलाय, बल्ब लावलाय, किती मोठ्या व्होल्टेजचा लावला आणि इलेक्ट्रिकच नसेल तर लाईट लागतो का? लाईट लागत नाही. दिव्यामध्ये पंतीमध्ये तेल नसेल आणि वातला माचीस लावली तर दिवा पेटतो का? दिवा पेटत नाही. याचा अर्थ काय, तर याचा अर्थ हा तुमच्या माझ्या सर्व मनुष्य जन्मामध्ये आलेल्या माणसाशी आहे आणि आपल्या माणसाच्या मनात बिना विचाराचा आपण चालू शकत नाही. या डोक्याला विचार आवश्यक आहे, या समाजाला विचार आवश्यक आहे, या जगाला, या देशाला विचार आवश्यक आहे. आणि काँग्रेस पक्ष काय, तर काँग्रेस पक्ष विचार आहे. आणि तो विचार जो आहे त्या विचारामध्ये आज या ठिकाणी एवढ्या बहुजन समाजाची मोळी बांधून आज वेगवेगळ्या पक्षात वेगवेगळ्या ठिकाणी काम करणाऱ्या माणसांनी आता ठरवलंय की उषःकाल होता होता काळ रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. आयुष्याच्या मशाली पेटवत असताना चार दिशेने चार तोंड असणारी माणसं एका दिशेने आली आणि एका दिशेने येण्याचं कारण काय, तर माझ्या देगलूरचं, माझ्या नांदेडचं, माझ्या मराठवाड्याचं, माझ्या महाराष्ट्राचं, माझ्या भारताचं भविष्य आम्हाला घडवायचं आहे आणि योग्य विचारांची कास धरल्याशिवाय हा देश, हा समाज, हा देगलूर राहू शकत नाही. म्हणून आज ते काँग्रेसमध्ये जे आले ते एका विचाराच्या अनुषंगाने आले आणि जो चांगला विचार आहे, जो आपल्याला पुढे घेऊन जाण्याचा विचार आहे, हा काँग्रेसचा विचार आहे. मग भारतीय जनता पक्ष कोणता विचार आहे? माणूस तर चांगला आहे, मात्र माणूस जेव्हा एखादी बाटली, एखादी आपटी, एखादी चपटी, एखादी क्वार्टर पोटात घालून घेतो आणि चांगला वाटणारा माणूस हा शिव्या देत शिव्या देत चालला जातो. जायचं असतं नांदेडला आणि गाडी दामटतो हैदराबादच्या दिशेनं. असा माणूस विचित्र वागायला लागतो. कारण दारू काय काम करते, तर दारू त्या माणसाचा विचार गोठवण्याचं काम करते, वारू दारू त्या माणसाला भरकटण्याचं काम करते. आणि आपल्या देशामध्ये असाच एक विचार हा भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून माणसाचे मेंदू, माणसाची बुद्धी हा भ्रष्ट करण्याचं काम करतोय. माझं खुलं आव्हान आहे आणि ते खुलं आव्हान दुसऱ्या तिसऱ्या कोणाला नाही तर भारतीय जनता पक्षाला आव्हान आहे की या आपण वैचारिक वाद घालू. आमचा पक्ष काय आणि तुमचा पक्ष काय याच्यामध्ये असणारं जे वैचारिक अंतर आहे ते अंतर आपण स्पष्ट मांडू आणि त्या लढाईमध्ये त्या आव्हान देत असताना या वैचारिक आपल्या डिबेटमधून, या वादातून जो पक्ष तरेल त्या पक्षाने यापुढे राज्य करावं. आमचे नेते राहुल गांधी हे वैचारिक स्वरूपाची आपल्या सगळ्यांशी युक्तिवाद करायला तयार आहेत, मात्र आपले मोदी जे आहेत हे तयार नाही.